कोशिश फाउंडेशनच्या वतीने आयोजित आमदार प्रशांत ठाकूर चषक 2025 वक्तृत्व स्पर्धेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात सोमवारी कामोठेमधील लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झाली. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास घडवणाऱ्या या उपक्रमातील वर्ग अंतर्गत फेरी अतिशय उत्साही वातावरणात पार पडली. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, वक्तृत्व कौशल्य आणि नेतृत्व गुणांची जोपासना व्हावी या हेतूने पनवेल महानगरपालिका आणि कोशिश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार प्रशांत ठाकूर चषक 2025 वक्तृत्व स्पर्धा 23 जून ते 31 जुलैपर्यंत भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली आहे. कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष परेश ठाकूर यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा दरवर्षी यशस्वीपणे राबवली जाते. यावर्षी स्पर्धेचे तिसरे वर्ष असून 18 शाळांमधून सुमारे 14,000 विद्यार्थी सहभाग घेणार आहेत. त्याअंतर्गत सोमवारी या स्पर्धेच्या वर्ग अंतर्गत फेरीला सुरुवात झाली. यावेळी युवा मोर्चाचे रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, समाजसेवक भाऊ भगत, मुख्याध्यापिका स्वप्नाली म्हात्रे, प्राचार्य अविनाश कुलकर्णी, मनोहर शिंगाडे, विनोद खेडकर, युवा मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव, कृष्ण क्षीरसागर, प्रवीण कोरडे, राहुल बुधे, किरण जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
स्पर्धा मोठी कशी म्हटली जाते, तर आपण बघतो की ठिकठिकाणी मोठमोठे बक्षिसं लावले जातात किंवा त्या ठिकाणी एकदम गर्दीचं ठिकाण होतं आणि जे त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आपली सादर करणार आहेत तर ते कोणीतरी सेलिब्रिटी असतं किंवा कोणीतरी मोठे ज्यांची प्रॅक्टिस झालेली असते ऑलरेडी, असे काही लोक असतात. परंतु परेश ठाकूर साहेब हे जे ज्यांचं कोशिश फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं हे ब्रेन चाइल्ड म्हणून आत्ता या समन्वयकांनी सांगितलं की त्यांनी हे ठरवलं की असं व्हावं. त्यांचं जे स्वप्न आहे किंवा त्यांचा जो विचार आहे तो असा आहे की प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक व्यक्ती याच्यामध्ये ज्या ज्या क्वालिटीज असल्या पाहिजेत त्याच्या संदर्भातल्या गोष्टी, त्याच्या संदर्भातल्या स्पर्धा आपण घडू शकतो का, किंवा प्रत्येकाला आम्ही फक्त स्पर्धा न घडवता किंवा चांगलं कॉम्पिटिशन न घडवता प्रत्येकाला संधी याच्यामध्ये मिळू शकते का, तर तशा प्रकारचं नियोजन याचं आहे.